आज आपण शिकणार आहे मराठीच्या अक्षरभारती या पाठातला, या पुस्तकातला खरा नागरिक हा पाठ. आपण खूप सगळे विषय शिकतो, पण ते विषय आपल्या जीवनामध्ये कसे इम्प्लिमेंट करायचे ते आपल्याला माहीतच नसतं. मग त्याच्यावर खूप सगळे जोक्स तयार होतात की अरे मी अल्जेब्रा शिकलो, पण मी अल्जेब्रा तर कधी माझे पूर्ण आयुष्यात इम्प्लिमेंटच केलं नाही. मी जॉमेट्री शिकलो पण कधी इम्प्लिमेंटच केलं नाही. मग नागरिक शास्त्र आपण शिकतो आणि नागरिक शास्त्र शिकत असताना त्या नागरिक शास्त्राचा उपयोग कुठे होतो, तर हे सुहास बारटक्केंनी खूप छान प्रकारे आपल्या या खरा नागरिक या गोष्टीमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. खूप छान गोष्ट आहे ही. प्रस्तुत पाठात लेखकाने शालेय विषय अंडरलाईन शालेय विषय अभ्यासताना ते फक्त अभ्यासायचे नसून त्यातील मूल्ये, मूल्य म्हणजे नीती, व्हॅल्यूज ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतो आपण, आचरणात आणायची असतात. हे निरंजनच्या व्यक्तिरेखेतून, व्यक्तिरेखा पात्र, there is a character whose name is Niranjan, स्पष्ट केले आहे. निरंजनने दाखवलेले प्रसंगावधान उल्लेखनीय आहे. प्रसंगावधान, वेळेत घेतलेला निर्णय, प्रेझेन्स ऑफ माइंड ज्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो. खूप सुंदर असा लेसन आहे. काही जास्त समजावून सांगण्याची पण गरज नाही. खूप छान जर आपण वाचला तर आपल्याला समजून जाईल. ठीक आहे. निरंजन आज भल्या पहाटे सुटून अभ्यासाला बसला होता. आजचा शेवटचा नागरिक शास्त्राचा पेपर झाला की संपलीच परीक्षा. इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र तिन्ही विषयांचा केवढा अभ्यास करावा लागतो. त्यात हे नागरिकशास्त्र जरा अवघडच. खूप जणांना सिव्हिक्स आवडत नाही ना, पॉलिटिकल सायन्स आवडत नाही, पण खऱ्या जीवनामध्ये त्याचा किती उपयोग होतो एक नागरिक म्हणून घडण्यासाठी. आज त्याचा नागरिक शास्त्राचा पेपर आणि पहाटे पहाटे तो उठला होता. पहाटेची सकाळची वेळ अभ्यासाला योग्य असते. हा भडसावळे गुरुजींनी दिलेला सल्ला अगदी योग्य होता. अंडरलाईन भडसावळे गुरुजी, इतना ही वर्ड अंडरलाईन करो, भडसावळे गुरुजी. सकाळच्या टवटवीत आणि प्रसन्न वातावरणात अभ्यास खूप छान होतो. आता याचं कारण असं असतं की आपली खूप विश्रांती झालेली असते, म्हणून नेहमी कोणतेही एक्सपर्ट्स काय सांगतात, ते सांगतात की लर्निंगचे जो पार्ट आहे, पाठांतर, पाठांतर जे असतं ते नेहमी सकाळी करायचं, कारण आपण झोपेतून उठलेलो असतो, आपल्या मेंदूला, आपल्या शरीराला पुरेशी विश्रांती झालेली असते. तर म्हणून शरीरही पुरेशा विश्रांतीमुळे ताजं तवानं बनलेलं असतं. प्रसन्न वातावरणामुळे मनही अभ्यासात चटकन लागू शकतं. हवेत सुखद गारवा असतो, एक थंडी असते पण ती प्लीझंट, आनंददायी असते. दुरून एखादी भूपाळी किंवा रेडिओवरचं आवडतं भक्तिगीत ऐकू येत असतं.
ते नसेल तर पक्ष्यांचं सुमधुर संगीत साथीला असतंच. अशा आल्हाददायक वातावरणात संस्कृतचा एखादा श्लोक चटकन पाठ होतो. एरवी, एरवी म्हणजे कधीतरी, अदरवाईज न कळलेलं गणित चटकन कळतं. त्याची रीतही लक्षात राहते. रीतला मराठी शब्द आहे पद्धत आणि इंग्लिशमध्ये त्याला तुम्ही म्हणता मेथड. हा निरंजनचा अनुभव. त्यामुळे भडसावळे गुरुजींचा हा सल्ला त्याला मोलाचा वाटे. मोलाचा म्हणजे महत्वाचा, महत्वाचा त्याला खूप किंमत वाटत असे त्या त्या सल्ल्याची. आम्ही जेव्हा छोटे होतो, आम्ही जेव्हा लहान होतो तर त्यावेळी आम्ही अंगणात अभ्यास करायचो आणि डिसेंबरच्या महिन्यात तर मस्त अंगावर शाल घ्यायची आणि खाली पोतं टाकायचं. आमची आई धान्याचे पोते यायचे, त्या पोत्यांची आसनं तयार करायची, त्याच्यावर बसले की एक तास दोन तास किती वेळ गणित करतो हे कळायचं सुद्धा नाही. तसंच यांनी सुद्धा निरंजनचं सुद्धा तो सकाळी बसला की बसला. कधी कधी आकाशवाणी, आजकाल आकाशवाणी तर लागतच नाही, एफ एम लागतात पण आकाशवाणी नसतं. मग गाणी सुरू असतात इकडे तिकडे, नाही तर पक्षी गात असतात आणि इतक्या छान वातावरणात अभ्यासही खूप छान होतो. निरंजनची गुरुजींवर अपार श्रद्धा होती. आजकाल आपल्याला असं होतं की अरे हे सर गणित बरोबर शिकवतात की नाही, ते सर गणित बरोबर शिकवतात की नाही. पण इथे आपल्याला एक नियम कळतो की गुरुजींवर श्रद्धा ठेवणं, ज्यांच्याकडे आपण शिकतो आहे त्यांच्यावर विश्वास ठेवणं हे किती महत्वाचं होतं. तसं गुरुजींचंही निरंजनवर खूप प्रेम होतं. तो त्यांचा लाडका विद्यार्थी होता, कारण तो अतिशय प्रामाणिकपणे काम करायचा आणि अभ्यासही. या जगात त्याचं असं कुणीच नव्हतं. दूर दूरच्या नात्यातल्या एका मावशीच्या घरी चिपळूण शहरालगतच्या एका उपनगरात तो राहायचा. चिपळूण हे कोकणातलं गाव आहे, तर चिपळूणलाही नाही तर तो त्याच्या आतमध्ये एखाद्या इंटेरियरला जे गाव होतं तिथे राहायचा. विचार करा, आपल्याला आपल्या हमा हमें हमारे सगे बुआ के यहाँ, मौसी के यहाँ अगर रहने के लिए भेजा तो हम वहां भी नहीं रह सकते. और हा तर दूर दूरच्या अशा कोणत्या तरी मावशीकडे राहायचा. आता कारण काय होतं ते पुढे कळेल. गावापासून दूर डोंगराच्या पायथ्याशी हे मावशीचं घर होतं. आई वडील लहानपणीच वारले. काही दिवस मामाने सांभाळ केला आणि मग कामासाठी म्हणून चिपळूणला आणलं. या मावशीकडे आणून सोडलं आणि तोही मुंबईला निघून गेला. तो कायमचाच. जाताना मोलाचा सल्ला मात्र देऊन गेला, रडत बसू नको, शेण गोठा वगैरे जी पडतील ती सारी कामं कर, मावशी देईल ते खा आणि इथंच राहा, मावशी तुला शाळेतही घालणार आहे.
काय वयाचा मुलगा पहा, तुमच्या एवढा किंवा तुमच्यापेक्षा लहान. आणि मामानी, सख्खा मामा, आणि त्यांनी काय केलं तर सोडून दिलं या मावशीकडे, जिला कधी बघितलं नव्हतं, जी काही नात्यातली नाहीये अशी. आणि जाताना काय सांगितलं त्याला, रडत बसू नको. रडत बसूचा नकोचा अर्थ इथे असा आहे, तक्रार करू नको, विदाउट एनी कंप्लेंट. शेण किती वाईट काम आहे. तुम्ही तुम्ही तर घरी फरशीवर तुमच्याच्यानी जर काही सांडलं तर ते सुद्धा उचलत नसाल. आणि याला तर काय सांगितलं की शेण गोठा वगैरे जी पडतील ती सारी कामं कर. गोबर, गोठा, गोठा म्हणजे गाई म्हशींची कामं. एक शाळेचा मुलगा, तुमचा तर सगळा शाळा आणि ट्युशन मध्येच वेळ जातो. आम्हाला सुद्धा लहानपणी खूप कामं करावी लागायची घरी, पण त्याला तर शेण, गोबर उठाना, गाय भैंस का दूध निकालना, गोठा, माव आणि मावशी देईल ते खा, हे पाहिजे ते पाहिजे सांगू नको आणि इथंच राहा, मावशी तुला शाळेतही घालणार आहे. आता त्याच्या फायद्याची एकच गोष्ट होती आणि ती म्हणजे शाळा, की मी पडेल ते काम करेल पण मला शाळेत जायचंय. ज्यांचा कॅमेरा सुरू नाहीये त्यांना हाकलून देईल मी क्लासमधून, आता निकाल दूंगी मैं क्लास में से. मामा गेला तो पुन्हा परतला नाही. मात्र लहानगा निरंजन मावशीच्या घरी प्रामाणिकपणे काम करायचा. घरातल्या सर्वांशी त्याने जमवून घेतलं आणि शाळेत नाव दाखल केलं. दाखल करणे, प्रवेश घेणे, ऍडमिट. मावशीची परिस्थिती यथातथाच असल्याने, यथातथा परिस्थिती असणे म्हणजे परिस्थिती बेताची असणे, खूप पैसा नसणे, निरंजन वार लावून जेवायचा. हे खूप वाईट असतं बेटा, वार लावून जेवणं. पूर्वीच्या काळी लोक खूप दान करायचे. मग जे श्रीमंत लोक होते त्या श्रीमंत लोकांकडे काही गरीब विद्यार्थी जेवायला जायचे. म्हणजे एखादा विद्यार्थी असेल तर, आता समजा भानू नावाचा एखादा विद्यार्थी आहे तर तो भानू नावाचा विद्यार्थी त्यांनी वार लावलेले असायचे. वार लावलेले म्हणजे जसं सोमवारी तन्वीकडे जेवायला जायचं, मंगळवारी अद्वैतकडे जेवायला जायचं, बुधवार स्वराली, मग गुरुवार प्रियांशू, असं ठरलेलं असायचं. विचार करा किती वाईट जीवन असतं हे की. आणि मग परत सात वार झाले की परत प्रश्न असायचा की दुसरे सात लोक शोधा. बऱ्याचदा लोकांना जीवावर येतं की अरे यार येऊन उभा राहिला हा मुलगा, आज तो हमारे यहाँ खाना ही नहीं बना है. आणि तो बिचारा वार लावून जेवायचा. याला म्हणतात प्रत्येकाच्याकडे एक एक दिवस जेवायला जाणे म्हणजे वार लावून जेवणे.
पहिल्याच वर्षी त्याची अभ्यासातली प्रगती पाहून भडसावळे गुरुजींनी त्याला थोरा मोठ्यांच्या घरी वार लावून दिले. थोरा मोठ्यांच्या घरी म्हणजे श्रीमंत लोकांच्या घरी, म्हणजे कमीत कमी त्याला जेवायला तरी चांगलं मिळालं तर त्याचं पालनपोषण चांगलं होईल, शारीरिक पालनपोषण. बुद्धीने तर तो हुशार होताच. दररोज एकाच्या घरी दुपारी निरंजन पाहुणा म्हणून जेवायला जायचा, मग तिथून शाळेत. संध्याकाळी मात्र मावशीकडे जे काही मिळेल त्यावर राहायचा. जे काही मिळेल, अंडरलाईन वर्ड आहे पहा, आपल्याला तर थोडंसं कमी जास्त चालत नाही. आज मेरे पसंद की सब्जी क्यों नहीं बनाई, आज तो मुझे यही खाना था वही खाना था, असं आपलं सुरू असतं. आणि त्याला मात्र जे मिळेल ते तो खायचा असं सांगितलेलं आहे. सकाळी लवकर उठून घरातली गोठ्यातली सारी कामं आटपून अभ्यासाला बसायचा. गुरुजींवर श्रद्धा ठेवायचा आणि परीक्षेत पहिला नंबर पटकायचा. त्याच्या वह्या पुस्तकांचा खर्च भडसावळे गुरुजीच करायचे. गुरुजींनी त्याला सांगितलं, काय सांगितलं बघा, जोपर्यंत तुझा पहिला नंबर आहे तोपर्यंत मी सारा खर्च करेन आणि वारही लावून देईन, नाही तर नाही. गुरुजींचं हे वाक्य लक्षात ठेवून निरंजन झटून अभ्यास करायचा. झटून अभ्यास करणे म्हणजे खूप प्रयत्नपूर्वक अभ्यास करणे. झटणे म्हणजे प्रयत्न करणे. केतकी कॅमेरा ऑन कर. गुरुजींचे हे वाक्य लक्षात ठेवून निरंजन झटून अभ्यास करायचा. किती पहा, आपल्याला इथले इथे नुसतं लॉग इन करायचं आहे, आपल्याच्याने लॉग इन सुद्धा करणं होत नाही. इतके आळशी आहोत आपण, इतके आळशी मुलं आहेत. आणि इथे तर त्याला वार लावून जेवायचं, सगळे कामं करायचे आणि इतकं करून पहिलाच नंबर आणायचा. तिथे ऑप्शनच नव्हता, कारण जर पहिला नंबर आणला नाही तर वह्या पुस्तकं मिळणार नाही, खायला मिळणार नाही. आज नागरिक शास्त्राचा अभ्यास करत असताना आधीचे सगळे पेपर्स चांगले गेल्याने तो मनोमन खुश होता. नागरिकांची कर्तव्ये कोणती? उत्तम नागरिक कुणाला म्हणावे? लोकसभा म्हणजे काय? ग्रामपंचायतीचा प्रमुख कोण असतो? साऱ्या प्रश्नांची उत्तरे त्याला धडाधड येत होती. अभ्यास करता करता किती वेळ लोटला कुणास ठाऊक. निरंजन ताडकन उठून उभा राहिला. नऊ वाजून गेले होते. साडे दहाची परीक्षा. त्याआधी देशमुखांकडे जायचं होतं. केवढं तरी लांब चालायचं होतं. भराभर आवरून तो निघाला. आता पहा, आता काय होतं पुढे. आता नागरिक शास्त्राचा पेपर, जेवायला जायचंय आणि जेवायला जाऊन मग शाळेत जायचंय, तोपर्यंत उशीर व्हायला नको. एकीकडे हे पण मनात चाललं होतं. मावशीचं घर घराबाहेर डोंगर पायथ्याशी, मध्ये एक नदीही लागायची. किती लांब होतं सगळ्या गोष्टी. नदी पाण्यात उतरूनच नदीच्या पाण्यात पूर्वी ही नदी पाण्यात उतरूनच चालत चालत पार करायला लागायची, परंतु आता कोकण रेल्वे आल्याने रेल्वेचा छान पूल नदीवर आला. पुलाच्या एका बाजूने लोकांसाठी पायवाटही ठेवली होती. या पुलामुळं आता जाणं येणं सोपं झालं होतं. निरंजन अभ्यासाची मनातल्या मनात उजळणी करत झपाझप चालला होता. उजळणी म्हणजे रिव्हिजन. आता चाललाय हा, नदी आहे, पूल आहे, आणि मनात मात्र सारखे सगळे नागरिक शास्त्राचे विचार जे आहेत तर ते नागरिक शास्त्राचे विचार सगळे चालले आहेत. वाटेत त्याला भला मोठा दगड पडलेला दिसला. कुणीतरी कामासाठी घेतला असेल आणि पुन्हा तसाच ठेवून दिला असेल. निरंजनने तो दगड उचलून बाजूला ठेवला. त्याला लोकांच्या या बेफिकीर प्रवृत्तीचा भयंकर राग येई. तुम्ही विसरलात, पण दुसरा ठेचकाळून जीवाला मुकतो त्याचं काय, असं असंच त्यांचं म्हणणं. किती राग आला त्याला. त्याला असं वाटलं की लोक जे आहेत तर लोकांनी इथे दगड ठेवला, पण एखाद्याला तो दगड लागू शकतो आणि लागला तर, म्हणून ज्यांनी कोणी ठेवला त्याचा त्याला राग यायला लागला. लोकां अंडरलाईन लोकांच्या या बेफिकीर प्रवृत्तीचा भयंकर राग येईल. तुम्ही विसरलात पण दुसरा ठेचकाळून जीवाला मुकतो त्याचं काय, असंच त्याचं म्हणणं. निरंजन पुलावर पोहोचला तेव्हा साडे नऊ वाजून गेले असावेत. आता नऊ पन्नासची गाडी येईल. धाड धाड आवाज करत दिमाखात पुलावरून जाईल. दिमाग म्हणजे ऐट. ही कोकण गाडी किती छान दिसते, पण दिसते ना दिसते तोच लगेच बोगद्यात शिरते. बोगदा म्हणजे टनेल, पर्वतातून खोदून काढलेला रस्ता. काय मजा येत असेल नाही गाडीतून जायला. जे एरोप्लेन मध्ये बसलेले नसतात त्यांना असं वाटतं की मी विमानात कधी बसेल, पण हा तर बिचारा कधी ट्रेन मध्ये सुद्धा बसला नव्हता आणि म्हणून त्याला असं वाटतं की किती मजा येईल, आपणही मोठं झाल्यावर गाडीतून फिरू, या विचाराने तो हुरळून गेला. तोच त्याचं लक्ष, आता बघा कुठे गेलं, हा काय घडतंय, तोच त्याचं लक्ष डाव्या बाजूस रुळाखाली पडलेल्या भल्या मोठ्या भगदाडाकडे गेलं. भगदाड म्हणजे छिद्र. तो पूल हे छिद्र कसलं, रोज नसतं बुवा, असं म्हणत त्यानं जवळ जाऊन पाहिलं. तो कुणीतरी कॉन्क्रीट फोडून रेल्वेचे रूळ वेडे वाकडे करून ठेवल्याच्या त्याच्या ध्यानी आलं. अरे रेल्वेचे रूळ तर सगळे वाकडे झाले आणि कोणीतरी खोदलंय तिथे आणि खोदल्यामुळे झालं. आता जर इथून ट्रेन आली तर घसरेल आणि मोठा अपघात होईल. निरंजनला आश्चर्यच वाटलं. रात्री दोन वाजता शेवटची गाडी इथून जाते. त्यानंतर पहाटेस कुणीतरी हा उपद्व्याप जाणीवपूर्वक केला असावा. जानबुजके, जाणीवपूर्वक, जाणून बुजून.
केला मुद्दाम ज्याला आपण म्हणतो. आता प्रवाशांनी भरलेली नऊ पन्नासची गाडी येईल. निरंजन एकदम सावध झाला. गाडी आली तर भयंकर अपघात होईल हे त्याच्या लक्षात आलं. निरंजन नागरिक शास्त्राचा पेपर, देशमुखांकडचं जेवण सारं विसरला. त्याच्या डोळ्यांसमोर धाड धाड आवाज करत येणारी रेल्वे गाडी दिसू लागली. कानठळ्या बसवणारा आवाज आणि लोकांच्या किंकाळ्या कानात घुमू लागल्या. हे का? त्याला असं वाटलं, त्यांनी इमॅजिन केलं की अपघात झाला तर, आणि त्याला असं दिसलं की अपघात जर झाला रेल्वेचा तर किती मोठा आवाज होईल, लोक बिचारे जोर जोरात ओरडायला लागतील दुःखानी. स्टेशन इथून खूप दूर होतं, तीन चार किलोमीटर. तिथपर्यंत सांगायला जायचं तर परीक्षा बुडणार होती. मग नापास, भडसावळे गुरुजींची मदत बंद, शिक्षणही बंद. रेल्वेनं फिरायचं स्वप्न अपुरच राहणार होतं. परंतु मन मानायला तयार नव्हतं. आपल्याला दोन मनं असतात, एक असतं प्रॅक्टिकल माइंड आणि दुसरं असतं इमोशनल माइंड, है ना. इमोशनल माइंड जे असतं तर बऱ्याचदा ते पण चांगलं काम करतं. त्याने क्षणभर विचार केला आणि स्टेशनच्या दिशेने धाव घेतली. तो स्टेशनात शिरला तेव्हा नऊ पन्नासची गाडी नुकतीच आली होती. किती करेक्ट वेळेवर पोहोचला. अजून ती गाडी त्या पुलावर नाही, स्टेशनवर आली होती. आता पाच मिनिटातच ती सुटणार होती. निरंजनने धावतच स्टेशन मास्तरांना गाठलं. त्यांना पुलावरच्या खराब झालेल्या रुळांबद्दल सांगितलं, पण ते त्यांना खरंच वाटेना. अखेर निरंजनने आर्जवे केली. आर्जव करणे म्हणजे विनंती करणे, की निदान पाहून आल्याशिवाय तरी गाडी सोडू नका. मी खोटं बोलत असेल तर मला पोलिसांच्या ताब्यात द्या. एवढं बोलल्यावर स्टेशन मास्तरांनाही त्याच्या बोलण्यात तथ्य वाटू लागलं. तथ्य वाटणे, अर्थ वाटणे, खरेपणा वाटणे. उगाच धोका नको म्हणून गाडी थांबवायला सांगून ते पुलाकडे निघाले. निरंजनने नेमकी जागा दाखवली. पहिले स्टेशन मास्तरला खोटं वाटलं की हा खोटं बोलतोय, पण त्यांनी सांगितलं की ऐसा नाही होऊंगा, तो मला अरेस्ट करा, मला चालेल. फारच भयंकर, कल्पना करता येणार नाही असा अपघात झाला असता. स्टेशन मास्तरांनी लगेचच गाडी दीर्घकाळ थांबवण्याचा आदेश दिला. ते या घटनेचा पंचनामा करायला निघाले. इन्व्हेस्टिगेशन, पंचनामा, तपास. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन, सिरियसनेस, गांभीर्य मराठीत त्याला म्हणतात गंभीरता. जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, सारे अधिकारी तत्काळ, तत्काळ म्हणजे लगेचच त्या ठिकाणी जमा झाले. पहिली खबर देणारा, पहिली बातमी, खबर म्हणजे बातमी, म्हणून निरंजनलाही थांबावं लागलं. एवढा मोठा अपघात त्याच्या चाणाक्षपणामुळे टळला. चाणाक्षपणा, हुशारपणा.
क्लेव्हरनेस ज्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो, म्हणून त्याचं कौतुकही झालं. परंतु त्यावेळी निरंजन मात्र दूर एका झाडाखाली बसला होता. तो निराश झाला होता. त्याचा नागरिक शास्त्राचा पेपर चुकला होता. तो नापास होणार होता. त्याला गुरुजींकडून मिळणाऱ्या सगळ्या सवलती रद्द होणार होत्या. निरंजनच्या जवळ येऊन वार्ताहरांनी, वार्ताहर रिपोर्टर, बातमीदार, त्याचं नाव विचारलं, फोटोही काढला. निरंजन निरंजन उदास मनाने घरी परत आला. उदास मनाने, दुःखी मनाने. उदास म्हणजे दुःखी. पहा आता शेवटी काय होतं, त्याला मदत मिळते की नाही मिळत. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात निरंजनची स्तुती फोटो सकट छापून आली. स्तुती म्हणजे कौतुक. भीषण अपघात टळल्याचं श्रेय त्यालाच देण्यात आलं होतं. भीषण, गंभीर. त्या दिवशी मावशीच्या घराकडे मोठमोठी माणसं आली. खुद्द जिल्हाधिकारी आले, शाळेचे मुख्याध्यापक आणि भडसावळे गुरुजी आले. निरंजनने धावत पुढे होऊन गुरुजींचे पाय धरले. रडत रडत तो म्हणाला, गुरुजी मी नापास होणार. माझा कालचा नागरिक शास्त्राचा पेपर बुडाला. नाही रे बाळा, तू उत्तम नागरिक आहेस. शेकडो माणसांचा जीव वाचवलास आणि नागरिक शास्त्राच्या खऱ्या खुऱ्या परीक्षेत पास झालास. तुझं वर्ष कसं वाया जाईल? हे बघ, शाळेचे सगळे अधिकारी आलेत. खास बाब म्हणून तुझी नागरिक शास्त्राची परीक्षा उद्या घेतली जाणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी तुला सरकारी वसतिगृहात प्रवेश द्यायचं ठरवले आणि वर वह्या पुस्तकांच्या खर्चासाठी शिष्यवृत्ती मिळणार आहे. आता नको हा तुला वार लावून जेवायला. असं म्हणून गुरुजींनी निरंजनला हृदयाशी धरलं. तेव्हा साऱ्यांचेच डोळे पाणावले. संग्रह साद मयुराची. खाली शब्दांचे अर्थ दिले आहेत. पंचनामा, पंचांनी तयार केलेला वस्तुस्थिती दर्शक अहवाल. पंच म्हणजे पाच लोक, पाच लोकांनी मिळून फॅक्ट जी आहे ती रिपोर्टमध्ये लिहिणे. उपद्व्याप करणे, नको त्या गोष्टी करणे. आर्जव करणे, विनंती करणे आणि तथ्य असणे, सत्यता असणे. हे अर्थ दिलेले आहेत. आणि अशा प्रकारे हा आपला आता चॅप्टर संपला. आणि आता एकच राहिला आपला उद्याचा, that is व्युत्पत्ती कोश. आणि मग आपलं टेक्स्टबुक जे आहे ते टेक्स्टबुक संपणार आहे. उद्या आपण शिकणार आहे.